मृत झालेल्या म्हशींच्या मालकाला खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडून पन्नास हजार रुपयांची रोख मदत. विष्णू हरिदास भजनावळे, राहणार मुक्काम पोस्ट गुळवंची, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर येथील रहिवासी आहेत. भजनावळे हे गुरुवार दिनांक चार सात दोन हजार चोवीस रोजी नेहमीप्रमाणे म्हशींना चराईसाठी गावातून बाहेर जात असताना गावातच असलेल्या ओढ्यात म्हशी उतरल्या. त्यामध्ये विजेची तार तुटून पडली होती. सदर ओढ्यामध्ये उतरलेल्या एकोणीस म्हशींपैकी काही म्हशी गाभण होती, त्यांचे गतप्राण झाले आहे. भजनावळे यांची शेती नसून त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह म्हशींच्या दुधावर सुरू होता. त्यांचे अचानक मयत झाल्यामुळे त्यांना प्रचंड आर्थिक नुकसान झालेले आहे. या घटनेची माहिती खासदार प्रणिती शिंदे यांना कळाल्यावर त्यांनी तात्काळ प्रशासनाला याची माहिती देऊन तातडीने पंचनामा करण्यासाठी अधिकाऱ्यांना निर्देश दिले व स्वतः गुळवंची येथे जाऊन घटनास्थळी भेट देऊन भजनावळे यांचे सांत्वन केले व त्यांना शासनाकडून आर्थिक मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले. त्यानुसार खासदार प्रणिती शिंदे यांनी भजनावळे कुटुंबियांना तातडीची मदत म्हणून वैयक्तिकरित्या पन्नास हजार रुपयांचे रोख मदत केली व शासनातर्फे जोपर्यंत भजनावळे कुटुंबियांना आर्थिक मदत मिळत नाही तोपर्यंत त्याचा पाठपुरावा करण्याचे आश्वासन त्यांनी दिले.